त्या सकाळी देशमुख वाड्यात वेगळाच थंडावा होता. सूर्य उगवला होता, पण घरात प्रकाश पोहोचत नव्हता. कारण घरात माणसांच्या मनात अंधार पसरलेला होता. सचिन अंगणात बसून चहाचा कप हातात धरून होता. त्याची नजर सारखी नितीनच्या खोलीकडे जात होती. रात्रीचं दृश्य त्याच्या डोळ्यांसमोर फिरत होतं. नितीन हातात बॅग, दार हळूच उघडत आणि कुणालाही न कळता वाड्यात शिरतं. हे काही साधं नाही, सचिन स्वतःशीच पुटपुटला. थोड्याच वेळात नितीन बाहेर आला. डोळ्यात झोप नव्हती, चेहऱ्यावर ताण आणि मनात अस्वस्थता. सचिन उठून उभा राहिला. नितीन, काल रात्री कुठे गेला होतास? नितीन थांबला. थोडा वेळ काहीच बोलला नाही. मग म्हणाला, काम होतं. कसलं काम? आणि एवढ्या रात्री? सचिनचा आवाज आता कठोर झाला होता. माझं वैयक्तिक काम. नितीनचा सूर चढला. सचिन पुढे सरकला. तू काहीतरी लपवतोयस आणि ते या घराशी, या जमिनीशी संबंधित आहे. नितीनचा चेहरा लाल झाला. तुला माझ्यावर नजर ठेवायची आहे का? त्या क्षणी अंगणात भाऊसाहेब आले. त्यांची नजर दोघांवर खिळली. काय चाललंय इथे? सचिन थोडा थांबला. मग म्हणाला, बाबा, काल रात्री नितीन बाहेर गेला होता आणि गावात आज पुन्हा जमिनीच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. भाऊसाहेब नितीनकडे पाहत म्हणाले, तू काहीतरी लपवतोयस का? नितीन शांत राहिला. त्या शांततेत अपराधीपणाची किंकाळी होती. बोल. भाऊसाहेबांचा आवाज कडक झाला. नितीन एकदम फुटला. मी माझं आयुष्य बदलायचा प्रयत्न करतोय. घर विकून? भाऊसाहेब संतापले. हो, या घरात सगळं तुमचं आहे. माझं काहीच नाही. नितीन जवळजवळ ओरडत होता. भाऊसाहेब पुढे आले. या घरात तू श्वास घेतोस कारण हा वाडा उभा आहे. नितीनच्या डोळ्यात पाणी आलं, पण रागाने ते पाणी जळत होतं. मला माझं आयुष्य जगायचं आहे. तो ओरडला. सचिन मध्ये पडला. नितीन, थांब, शांत हो. नितीन त्याच्याकडे वळला. तू कायम बाबांच्या बाजूने उभा असतोस. माझं कधी ऐकलंस का? भाऊसाहेबांचा आवाज आता कंपित झाला. या घरात माझ्या नकळत काहीही होणार नाही. नितीनचा चेहरा कठोर झाला. मग मी या घरात राहणार नाही. तो वळला आणि वाड्याच्या मुख्य दारातून निघून गेला. भाऊसाहेब खुर्चीत बसले. त्यांच्या हाताला कंप सुटला. डोळे मिटले. सचिन धावत जाऊन त्याला धरतो. बाबा. वाडा शांत झाला. पण या शांततेत घराची भिंतही हादरत होती. पहिल्यांदाच देशमुख वाड्यात रक्ताच्या नात्यामध्ये दरी निर्माण झाली होती.